आत्ताचं पॉलिटिक्स असं आहे की धर्माला घेऊनच वोट करताय. तर सोशल मीडियावरती आपण असं बघतो की अंधभक्त हे सगळं चालू आहे.
नेता अडीच वर्ष घरात बसणारा नसावा, तर नेता त्या कठीण परिस्थितीमध्ये ग्राउंड लेवलला काम करून, ग्रासरूट लेवलला काम करून अ, एक नवीन आदर्श ठेवणारा असावा.
नेता असा असावा की जो एका म्हणजे पक्षाला जो लॉयल आहे किंवा असा नसावा की कुठल्याही भीतीने, किंवा आता खूप सारे नेते असे येतात की ईडी किंवा सीबीआयचे त्यांच्यावर केस चालतात, मग त्यानंतर ते पक्ष बदलून दुसऱ्या पक्षात जाऊन त्यांना असं वाटतं की आपण त्या पक्षात गेल्यावर सेफ आहे.
की राजकारण हे नेहमी गजकारण नसतं, त्याच्यातून एक चांगली समाजसेवा सुद्धा कर- करता येऊ शकते.
अ, भाषणापेक्षा राजकारणामध्ये आपण स्वतःच्याच अ, पारिवारिक संबंधांमध्ये माणसांना पुढे करतो.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. मी माधवी वाडकर, NavaRashtra मुंबई तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही बघू शकत असाल माझ्या मागे एक वर्ग उभा आहे. हा अ, विद्यार्थ्यांचा वर्ग आहे कीर्ती कॉलेजचा. आज मी आली आहे कीर्ती कॉलेजमध्ये आणि माझ्यासोबत एफ वाय, एस वाय आणि टी वाय चे विद्यार्थी आहे. हे का आहेत माझ्यासोबत? तर ह्याचं कारण आहे की वीस मेला आपल्याकडे मतदान होणार आहे आणि ह्या युवा पिढीला आपण विचारणार आहोत की त्यांची मतं काय आहेत, ते सरकारबद्दल किंवा त्यांच्या डोक्यामध्ये मतदानाबद्दल काय विचार आहेत. तर चला आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळीजण? काय सांगाल, फर्स्ट टाइम वोटिंग किती जण करणार आहात तुमच्यापैकी? हातवर. ओ, ऑलमोस्ट क्राऊड आहे की जो फर्स्ट टाइम वोटिंग करणार आहे. मी तुला विचारेन, काय सांगशील, अं, म्हणजे किती एक्साइटमेंट आहे, कसं वाटतंय?
खरं तर अ, या वर्षीचे इलेक्शन्स खूपच एक्साइटिंग होणार आहेत, कारण की मागच्या पा घडलेल्या पाच वर्षापासून आपण खूप काही महाराष्ट्राच्या पॉलिटिक्समध्ये बघत आहोत.
So, तुझ्यासाठी एक्साइटमेंट आहे की तू फर्स्ट टाइम वोटिंग करणार आहे. अजून कोणाला कसं वाटतंय की फर्स्ट टाइम वोट करणार आहेत, काय एक्साइटमेंट आहे किंवा काही विचार आहे डोक्यामध्ये की नाही मी हा विचार केलाय आणि ह्या बेसिसवरती मी वोट करणार आहे?
विचार असा केला आहे, फक्त माझ्यासाठीच नाही की सर्वांसाठी, सगळ्यांनी एक अ, स्वतः माणूस म्हणून विचार करायला पाहिजे. आत्ताचं पॉलिटिक्स असं आहे की धर्माला घेऊनच वोट करतायत. तर सोशल मीडियावरती आपण असं बघतो की अंधभक्त हे सगळं चालू आहे. काही डेव्हलपमेंट असेल तर मग तिथे खाली लिहितात की राम मंदिर बनवलं ना, अजून काय पाहिजे, अजून काय असेल तर राम मंदिर बनवलं ना, तर अजून काय पाहिजे. असे जे टॉपिक्स आहेत त्यांनाच न बघता आपण ओव्हरऑल बघितलं पाहिजे. सध्या तरी मी असा काहीच विचार नाही केलाय. तर नोटा सध्या तरी नन ऑफ the
सध्या तरी नोटा तुझं आहे मत. पण मग हे मत चेंज होण्यासाठी कुठले पॉइंट्स असतील की, कारण आता खूप रॅली चालू आहेत मेळाव्याच्या, काही ह्या कल्पना आहे की माझा नेता हा असा असला पाहिजे आणि मी त्याला वोट करेन?
एक असा नेता जो माणसाला माणूस म्हणूनच बघेल आणि जो यूथला एनकरेज करेल. अ, आपल्याला अनएम्प्लॉयमेंट आपण बोलतो, पण अनएम्प्लॉयमेंट हा मुद्दाच नाही यायला पाहिजे. आपण जास्त बिझनेसेस क्रिएट करायला पाहिजे. मेड इन इंडिया जे ऑलरेडी पी एम सरांनी चालू केलं आहे, तसे अजून काही इनिशिएटिव्स जे नॅशनल, स्टेट लेवलवरती आणि इंटरनॅशनली आपल्या इंडियाच्या यूथला जास्त एन्करेज करतील आणि आपण जास्त बिझनेस एम्प्लॉयमेंट क्रिएटर्स बनण्यापेक्षा ते हां.
म्हणजे रोजगारी प्रत्येकाला मिळेल. म्हणजे मला खूप आनंद होतोय, कारण पहिले तर ह्या युवा लोकांचे विचार आहेत की धर्मावरती ते विचार न करता वोटिंग करणार आहेत. एम आय राईट सगळ्यांचे? तुम्ही कोणीही धर्माला बघून वोट करणार नाहीये, तर ते लोक त्यांच्या विचाराने करणार आहे. अजून कोण काय सांगेल?
नेता अडीच वर्ष घरात बसणारा नसावा, तर नेता त्या कठीण परिस्थितीमध्ये ग्राउंड लेवलला काम करून, ग्रासरूट लेवलला काम करून अ, एक नवीन आदर्श ठेवणारा असावा, ज्या ज्याच्यामुळे आता बघा, राजकारण म्हटलं की गजकारण म्हटलं जातं प्रत्येकाकडे आणि मुलं म्हणतात इंजिनियर व्हायचे, डॉक्टर व्हायचे, पण राजकारणात जायची इच्छा नाही आहे, खूप टक्का कमी आहे. तो कारण ह्याच्या मागचं हेच आहे की प्रत्येकजण आपल्या पेट्या भरण्यासाठीच असतो. असं समाजामध्ये थोडक्यात ही एक अनरिटन रूलच झाला आहे तो. तर काय काय जणांनी कोविडच्या काळात काम करून, मी नावं घेत नाही कारण थोडंफार कॉन्ट्रोवर्शियल, प्रत्येकाची मतं वेगवेगळी असतात, नावं घेऊन त्यांनी सिद्ध केलं की राजकारण हे नेहमी गजकारण नसतं, त्याच्यातून एक चांगली समाजसेवा सुद्धा कर- करता येऊ शकते. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही जर आपण हा मेळ जर घातला तर एक चांगला समाज घडवण्यासाठी आपण एक प्रयत्नशील असू शकतो, असं गेल्या दोन वर्षामध्ये मला दिसून आलंय. त्यामुळे
म्हणजे मला खरंच चांगलं वाटतंय, कारण असंही हे होतंय की तुमच्यामध्ये बदलही होत आहेत की राजकारण हे फक्त राजकारण नसून काही नेते आहेत जे तुम्हाला वाटतायत अ, की जे काम सुद्धा करत आहेत. अजून कोण सांगेल, काय मत द्याल तुमचं की तुम्हाला युवा पिढीला ऑलमोस्ट तुम्ही लोक जे आहे जे फर्स्ट टाइम वोट करणार आहात. वोटर आयडी सगळ्यांनी काढलाय? येस. हात वर सगळ्यांनी, कोणी कोणी वोटर आयडी काढलेले आहेत? टू मंथ्स मध्ये येईल, पण म्हणजे सगळी जण वोटिंग करणार आहात. अजून कोण सांगेल तुमचं नेत्याबद्दलचं मत काय किंवा तुमचे विचार काय आहेत? एक मिनिट, मी येते हं.
म्हणजे मॅम, नेता असा असावा की जो एका म्हणजे पक्षाला जो लॉयल आहे किंवा असा नसावा की कुठल्याही भीतीने, किंवा आता खूप सारे नेते असे येतात की ईडी किंवा सीबीआयचे त्यांच्यावर केस चालतात, मग त्यानंतर ते पक्ष बदलून दुसऱ्या पक्षात जाऊन त्यांना असं वाटतं की आपण त्या पक्षात गेल्यावर सेफ आहे. आणि म्हणजे त्या त्यामुळेच तो असा म्हणजे जो नेता असावा तो ब- भ्रष्टाचारी तर नसावा फर्स्ट ऑफ ऑल.
म्हणजे युवा लोकांना हे सुद्धा वाटत आहे की युवा पिढी बोलते की हे जे पक्ष बदल चाललेले आहेत ते त्यांना पटत नाहीये. त्यांना असा नेता हवाय की जो पक्ष बदल न करणारा असावा. येस.
खरं तर माझ्या मतानुसार नेता असा असावा जो त्याच्या शब्दाचा मान राखणार, म्हणजे जो तो बोलतोय तसंच तो करण. कारण की मागच्या चार पाच महिन्यापासून बघतोय आपला भार आपला जो महाराष्ट्र आहे, आपला महाराष्ट्र जे आहे ते हळूहळू बिहार बनत चाललंय.
कारण की बिहारमध्ये जी सरकार आहे ती जातीविषयी म्हणजे एका स्पेसिफिक जात त्याच्या विषयावरती त्यांना हे भेटतात, वोट्स भेटतात. तसंच आपल्या इथंही झालंय. जसं की मागच्या अ, तीन चार महिन्यापासून आपण बघतोय की ओबीसी ओबीसी कॉन्ट्रोव्हर्सी चालू आहे आपल्या इथं. परत अ, धर्माविषयी खूप सगळी चंचल चालू आहे इथे. परत आपलं जर म्हटलं नेता म्हणून, नेता कसा असावा भाषण देण्याबाबत, तर मग राज ठाकरेंसारखा आक्रमक असावा, देवेंद्र फडणवीस सारखा समजूतदार असावा, म्हणजे विचार करून शब्द मांडून शांत, आणि एकनाथ शिंदे सारखे हे असावे की श- कायदेशीर असावे.
अजून कोण सांगेल? म्हणजे ह्याने ह्याच्यामध्ये तिन्ही जणांचं कौतुक खूप सुंदर केलेलं आहे. कोणाला भाषण आवडतं? येस.
अ, भाषणापेक्षा राजकारणामध्ये आपण स्वतःच्याच अ, पारिवारिक संबंधांमध्ये माणसांना पुढे करतो, दुसऱ्यांचं कर्तृत्व न बघता किंवा त्यांच्याच पक्षांमधले जे कर्तृत्व करणारी माणसं आहेत, जी त्यांच्या पारिवारिक माणसांपेक्षा जास्त कर्तृत्व करतात, पण त्यांना मागे टाकलं जातं नेपोटिझमनुसार. ते नाही झालं पाहिजे खरं तर. आता मी नावं घेत नाही, पण ते कॉन्ट्रोवर्शियल होतं परत. पण मुलं किंवा मुलींना पुढे करतात आपल्या आणि त्यांच्या पक्षातले कोणी चांगले कामगार असतील, पण त्यांना मागे ठेवतात परत.
इन जनरल म्हणजे मला तुमच्या बोलण्यातनं म्हणजे इन जनरल तुमच्या बोलण्यातनं कळतंय की जो धर्माबद्दल हे जे जातीभेद चालू आहे ते नको असावे. पण I think काही मुद्दे जे होत आहेत ते त्यांच्या त्यांच्या हक्कासाठी, जातीसाठी केलेले जात आहेत. पण वोटिंग करताना जात किंवा धर्म बघावी नको, हे तुमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि खरंच खूप महत्त्वाचं आणि कौतुकास्पद आहे युवा पिढीचं, कारण सगळ्यांनी कुठलाही धर्म किंवा जात न बघता नेता कसा असावा ह्या तुमच्या विचाराने तुम्ही वोटिंग केलं पाहिजे. मी पुढचा प्रश्न हा विचारेन की आपण आता कसा असावा हे विचार केलं, पण तुमचे मुद्दे काय आहेत? समजा आज एक मीडिया तुमच्याकडे आलाय आणि तुमचे जे मुद्दे आहेत ते थेट राजकारणांपर्यंत पोहोचणार आहेत, जे- अ, थेट सरकारपर्यंत पोहोचणार आहे, तर तुमचे युवा पिढीचे काय मुद्दे आहेत जे तुम्हाला आज पोहोचवावेसे वाटतील? कोण सांगेल?
आता राजकारण जवळ आलंय, त्यामुळे सगळेच नारे लावतात की आम्ही रोड्स नीट करू, रस्ते चांगले करू, फुटपाथ स्वच्छ ठेवू, हे ते. मी म्हणतो की आपण समाज पण त्यात चांगलं कॉन्ट्रीब्यूट करत नाही, कचरा करतो म्हणून. पण रोड्स नीट ठेवणं हे सगळं जे जे नारे लावतात आणि नंतर करत नाहीत, ते फक्त आपल्या मतदानाच्या नंबरसाठी जे नारे लावतात ते नाही झाले पाहिजेत. किंवा मग तुम्ही जे नारे लावताय ते पूर्ण पण करा, असं माझं म्हणणं.
नक्कीच मी म्हणेन, पण ह्याच्यावरती मी एक मुद्दा म्हणेन की एक सुजाण नागरिक म्हणून आपलं सुद्धा तितकंच कर्तव्य आहे की जर काही कुठे कचरा, शिवाजी पार्क असो किंवा चौपाटी असो, जेव्हा आपण जातो तेव्हा एक नागरिक म्हणून आपण काही वस्तू घेतली, खाणं खाल्ल्या, त्याच्यानंतर आपण ते तिथेच थ्रो किंवा टाकलं नाही पाहिजे. डस्टबिन ह्या सगळ्या सोयी सुविधा आहेत त्यांचा आपण वापर केला पाहिजे. अजून कोण काय मत सांगेल की तुमचे काय वेगळे मुद्दे आहेत, तुमच्या क्षेत्रातले काही मुद्दे आहेत, जसं की तुम्ही युवा पिढी आहे, तुम्ही एज्युकेशन करत आहात, तुमचे काय मुद्दे आहेत किंवा तुम्हाला असं वाटतं की हे मुद्दे सरकारपर्यंत पोहोचले पाहिजे?
मुळात म्हणजे आता विषय ह्यांनी काढला की एम्प्लॉयमेंटवरती, की रोजगार भेटायला पाहिजे. बट रिॲलिटी अशी झाली आहे ना की लोकं लाईक जस्ट स्पेक्युलेशन दाखवतात आहे, ॲनालिसिस दाखवतात आहे की भारतामध्ये परत किंवा महाराष्ट्रामध्ये इतके इतके एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटी डाऊन झाली आहे. पण मुळात म्हणजे विषय असा झालाय की मुलं अभ्यास करत नाही. मुलं टाईम टू टाईम कॉलेजमध्ये बसणार नाही, लेक्चरमध्ये बसणार नाही आणि ते एक्सपेक्ट करतात की मला कमीत कमी ट्वेल्व एल पी ए पाहिजे, सिक्स्टीन एल पी ए पाहिजे, मला चांगलं ए सीमध्ये पाहिजे, मला मला सगळी कंपनीची सगळ्या पॉलिसीजचे फायदे झाले पाहिजे, असं आहे. तर मग हे असं होईल अ, झालेलं नाही पाहिजे. कारण की आपण पण ॲज अ सिटीजन ज्यांना वोट करतोय ना, ते पण खूप सगळे फील्डमध्ये ना हे काढताय, अपॉर्च्युनिटीज काढतात आहे. कितीतरी स्टार्टअप्स निघतात आहे आता. मागच्या लाईक दहा वर्षा अगोदर मोजून तीन युनिकॉर्न्स होते. युनिकॉर्न जर कोणाला माहीत नसेल तर मग ती वन बिलियन डॉलर कंपनी असते. मग आता शंभर ते दीडशेच्या वरती युनिकॉर्न्स बनले गेले. जसं तुम्हाला माहीत असेल झोमॅटो, स्विगी हे पण एका टायमिंगला युनिकॉर्नच होते. आता ते किती मोठी इंडस्ट्री झालेत. तर हे एक आहे एम्प्लॉयमेंट बेसिसवरती. बस.
माझ्या मते नक्कीच हे राजकारण्यांसाठी किंवा सगळ्यांसाठी खूप कौतुकाची गोष्ट असेल, अभिमानाची गोष्ट असेल, की युवा पिढीला सुद्धा आज वाटतंय, की बेरोजगारी होत नाही आहे, रोजगार मिळतोय. पण त्याच्यासाठी जसं हा म्हणाला, की विद्यार्थ्यांचं, स्टुडंटचं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं काम आहे, की तुम्ही अभ्यास करा आणि येणाऱ्या संधीचं सोनं करा. जसं म्हटलं, की आजकाल रोजगार म्हणजे फक्त जॉब हेच आलं का? किंवा तुमच्या डोक्यात रोजगार म्हणजे एखादा व्यवसाय सुद्धा असू शकतो.
रोजगार म्हटल्यावर काही-काही मुलांना वाटतं की एक काम अ, त्या त्याच्या पटीने छोटं आहे किंवा ते काम केलं तर माझी किंमत छोटी होते. पण असं नसतं. पण ते मुलांना सांगेपर्यंत किंवा ते कन्वे करेपर्यंत ते त्यांना कळत नाही, की बाबा मला फक्त डॉक्टर व्हायचंय. पण ते डॉक्टर होण्याच्या मागे जे कष्ट आहे, जवळ-जवळ तुम्ही चाळीशीपर्यंत नुसता अभ्यास करता किंवा जे काही असेल, इंजिनिअरिंग पण सोपं नाहीये. पण मुलांना काय आहे की हां, तीन वर्ष डिग्री केली, हवं तर दोन वर्ष मास्टर्स केले आणि त्यानंतर त्यांना लगेच असा मोठा जॉब हवा असतो, की नाही दुकानात नाही बसणार तर मला कं- मोठ्या कंपनीजमध्ये पाहिजे किंवा मग विदाऊट एक्सपिरियन्स त्यांना मोठे पॅकेजेस पाहिजे. तर ह्याच्यावर पण मुलांना खरं तर समजवण्यात आलं पाहिजे की कुठलंही काम छोटं नाहीये.
I think खूप छान आहे. म्हणजे इकडची पिढी, तुम्ही कीर्ती कॉलेजची मुलं, तुम्ही वेल नोन आहात. तुम्हाला कळतं की तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तुम्हाला येणाऱ्या संधीचं सोनं करायचंय, तुम्हाला पुढे जायचंय आणि त्याच्यासाठी लागणार आहेत ती म्हणजे कष्ट. मी मगाशी आपण एक मुद्दा केला होता, राज ठाकरेंचं भाषण आवडतं म्हणून म्हणाले होते. काय सांगाल तुम्हाला कुठल्या नेत्याचं भाषण आवडतं, त्या मागचं कारण काय? कारण अ, काही मुद्दे असतात, जेव्हा आपल्याला एखाद्याचं भाषण आवडतं किंवा बोलणं आवडतं, तेव्हा त्यांचे काही मुद्दे असतात जे आपल्याला पटत असतात. तर काय सांगाल? यावेळेला मला मुलींमधून सुद्धा उत्तरं हवी आहेत. कोण सांगेल की कुठल्या नेत्याचं भाषण आवडतं आणि त्याच्या मागचं काही कारण?
मला राज ठाकरेंचं भाषण खूप आवडतं. ते जेव्हाही लाईव्ह येतात, मी त्याच्या अगोदरपासून रेडी असते त्यांचं लाईव्ह बघण्यासाठी आणि ते जे काही बोलतात ते मला पटतं.
काय किती जणांचं असं मत आहे की पॉलिटिक्स, जसं आपण नायक मूवी अनिल कपूरचं सगळ्यांनीच बघितलंय, त्याच्यामध्ये आपल्याला काही वर्ग दाखवला होता जो राजकारणाचा वर्ग आहे, एक वर्ग दाखवला होता तो जसा होता की त्याच्यामध्ये एक डायलॉग आहे की फक्त पेपरमध्ये बातमी वाचायची, चहा घ्यायचा गरम आणि बोलायचं की शिव्या घालत बसायचं त्या राजकारण्यांना आणि हे आपल्या देशामध्ये असं चालू आहे, पण बदल काही घडवायचे नाहीत. तर तुम्ही काय सांगाल, एक युवा पिढी म्हणून तुमचं मत काय आहे?
आपण आपल्या जनतेत भरपूर बघतो की अ, उद्धव ठाकरेंना किंवा कोणी ज्यांनी कमी कमतरता पडते, पण नंतर मग ते काही करत नाहीत. कॉन्ट्रिब्युशन त्यांचं काही नाही, पण तोंडातून शिव्या त्यांच्याबरोबर निघतात. चहा पिताना, कॉफी पिताना, जे काय असेल ते. लगेच पेपर वाचला की लगेच आपल्या शिव्या सुरू होतात. जिथे जाऊ तिथे. असं नाही की फक्त मुंबईमध्येच आहे, महाराष्ट्रामध्येच आहे, दुसऱ्या राज्यांमध्ये पण तसंच आहे. पण मग असा प्रश्न पण उठतो की तुम्ही काहीतरी करा. म्हणजे मी काय म्हणत नाही की नेत्यांच्या पदीवर जाऊन तुम्ही काहीतरी बोला किंवा काहीतरी तिथपर्यंत पोहोचा, पण तुम्ही सामाजिक लेवलवर काहीतरी तुम्ही तुमचं करू शकता. म्हणा साफसफाई ठेवा तुमच्या बिल्डिंगची, आजूबाजूची परिसराची, किंवा झाडं कापणं कमी करा किंवा झाडं लावा किंवा पाण्याची बचत करा. हे करून तुम्ही स्वतः समाजसेवा किंवा म्हणतो ना स्वतःकडून काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करू शकता.
सो बेसिकली राज ठाकरे, मी जसं आधी सांगितलं तुम्हाला की राज ठाकरेंचं भाषण मला आवडतं. तर ते भाषणच भाषण एक कारण आहे की ते मला जास्त जास्त आक्रमक वाटतं. कारण की त्यांच्या भाषणात मोस्टली आपल्या महाराष्ट्राविषयी खूप सगळी इम्पॉर्टंट टॉपिक्स असतात. Not like मी marathi माणूस, जसं लाईक स्टेरिओटिपिकली महाराष्ट्रात जे कोण बाहेरचे येतात ते लाईक युपी कडून किंवा दिल्ली साईडवरून किंवा गुजराती, त्यांच्या त्यांच्या डोळ्यासमोर राज ठाकरे किंवा मनसे ही पार्टी ह्याचा अर्थ बजरंग दल सारखं आहे. म्हणजे लाईक नुसती मारामारी, अ, नुसतं लिंग्विस्टिक सुप्रीमेसी दाखवणे, हे असे नाही. कारण की अगोदरच्या लाईक आपण फ्रॉम नाईन्टीज पासून, जेव्हापासून लाईक सिन्स नाईन्टीन सिक्स्टीज पासून बघतोय ना, तर मुंबई हा एक बिझनेस हब आहे इंडियाचा. कारण आणि इथं वेगवेगळ्या कम्युनिटीजची लोक आहेत, like South Indian, Gujarati, every part of from every part of India. Okay.
पण आपण सगळे जाती धर्माचे लोक इथे गुण्यागोविंदाने नक्कीच नांदतोय आपण असं म्हणू. पण मी काय म्हणेन की राज ठाकरेंचं भाषण हे अक्षरशः म्हणजे इथे उभे असले असल्यापैकी सुद्धा नव्वद टक्के जण म्हणतील की त्यांना हे भाषण आवडतं. पण एक दुःख सुद्धा आहे की त्यांचं भाषण आवडतं, त्यांच्या सभेला खूप जण जातात, पण राज ठाकरे जिंकून येत नाही. त्याच्याबद्दल?
मुळात म्हणजे मनसेचे कार्यकर्ते असे एज्युकेशनल लाईक प्रीचिंग किंवा अशा कोणत्या गोष्टी नव्हे, तर मग त्यांची इन्स्टावरती लाईक सोशल मीडियावरती फक्त आणि फक्त दुकान फोडलेलेच दाखवले जातात. तर ते चुकीचं वाटतं मला.
पण मी तुला विचारेन की तुला माहिती तुम्हाला जर माहिती असेल तर राज ठाकरेंचं एक अ, विकास आराखडा म्हणून सुद्धा आहे, ब्लू प्रिंट आपण जे म्हणतो.
कारण की तसं नसा हां.
माहिती आहे किती जणांना? नक्की? नक्की बघा आज. ते सुद्धा आहे आणि त्याच्यावरती सुद्धा त्यांनी खूप विकासाचे वेगवेगळे मुद्दे दिलेले आहेत. आणि मनसेने आताच अ, रील अ, रील बाज म्हणून सुद्धा कार्यक्रम केला होता. म्हणजे सरकारकडनं तुझी एज्युकेशनची काही मागणी आहे की त्यांनी आता एज्युकेशनकडे सुद्धा बघावं.
ती बेसिकली हां. हां.
पण एज्युकेशनकडे बघावं म्हणजे कोणते असे मुद्दे आहेत की जे एज्युकेशनचे पूर्ण केले पाहिजे?
एज्युकेशनचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे सामान्य स्टुडंट्स आहेत त्यांना वेळेवर त्यांचे एक्झामिनेशन्स असतील, मार्कशीट्स असेल, ते सर्व वेळेवर त्यांना मिळावं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ब्लाइंड स्टुडंट. आता महाविद्यालयांमध्ये ब्लाइंड अंध विद्यार्थ्यांची सुद्धा संख्या आहे बऱ्यापैकी आणि त्यांना संख्या असणं ही त्या विद्यालयाची चांगली लक्षणं आहेत. म्हणजे तो ते विद्यालय सर्वसमावेशक आहे. तर होतं कसं की काय महाविद्यालयामध्ये आता मला सांगा, एखादा अंध विद्यार्थी आहे आणि त्याचा विषय आहे इंग्लिश लिटरेचर, तो लिटरेचर वाचू शकतो का? मग त्याला त्याच्या त्या ठिकाणी त्याला ऑडिओ फाईल्स असतील, काही असे फाईल्स असतील, त्याला ते महाविद्यालयाने अवेलेबल करून दिले पाहिजे. आणि ते केव्हा शक्य होईल? जेव्हा महाविद्यालयावरती युनिव्हर्सिटीकडनं किंवा शासनाकडनं कुठलं तरी प्रेशराईज केलं जाईल. कारण की तसं प्रेशराईज पण होत नाही, तसं तसं कोणतं काम होत नसतं. त्यामुळे महा शासनाने असं वाटतं की अंध विद्यार्थ्यांकडे सुद्धा त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. नुसत्या फ्रीशिप आणि स्कॉलरशिप देऊन होत नसतं, तर त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल, त्यांना पुढे ऑपॉर्च्युनिटी कशी येतील, त्या सुद्धा त्यावरती सुद्धा विचार केला पाहिजे.
पण I think nab म्हणून आहे ती अंध विद्यार्थ्यांसाठी की जिथे त्यांना अ, सोयी-सुविधा दिल्या जातात, हे सुद्धा आहे. अ, एम I right? Nab आहे.
नाही.
येस. तर माझा एकंदरीत हा विषय कळतोय की तुमच्या मागण्या खूप अशा नाहीये. तुम्ही सध्या सरकारकडे ह्या हेतूने बघताय की तुम्हाला सुद्धा कामं करायची, कष्ट करायचे. कुठलाही जातीभेद, धर्मभेद न बघता तुम्ही वोटिंग करणार आहात. नक्की वोट करणार आहात ना सगळे? येस. कोणतरी मगाशी म्हणालं होतं की NOTA vote, N O T A. काय वाटतं, हे जो ऑप्शन आहे नोटा वोट हा अ, असणं गरजेचं आहे का?
नोटा वोट करून पण काही उपयोग नाही. नोटाच्या संख्येच्या खाली जो कोण असेल त्याची सत्ता निवडून येणार आहे.
त्यांच्या हां, हां.
ग्राउंड लेव्हलला काम करणारा असावा, एज्युकेटेड असावा, धर्म, जाती, भेद काही मानणारा किंवा त्याच्यावरती अ, घेऊन काही अ, मेळावे किंवा इश्यूज करणारा नसावा.
हो. आणि आणि परत हे हेही म्हटलं जातं, की जे अनएज्युकेटेड आहेत त्यांना काय कळत नाही.
अजून काही?
ते फक्त जाती, धर्माविषयी ह्याच्या त्याच्यावरती बोलत राहतात. कितीतरी बोलतात, की पीएम मोदी फक्त चायवाले होते. काय मोठं काम केलं त्यांनी. सो मला त्यांना त्यांना म्हणणं एकच आहे. त्यांच्यासाठी ना बोलणं एकच आहे. जे हे आहे ना आपलं Make in India, Made in India, वेगवेगळ्या योजना आहे, स्किल इंडिया हां, जे आता जे एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज आहेत ना, ते त्यांनीच काढलेत.
स्किल इंडिया आहे, मुद्रा लोन आहे.
त्या चायवाल्यांनीच काढलेत.
माझं म्हणणं हे आहे. आणि क- कोण ऑक्युपेशन ऑक्युपेशनच्या बेसिसवरती तुम्ही कोणाला पॉलिटिकल फिगर म्हणू नाही शकत.
म्हणजे माझ्या मते की बोलता.
कारण की एक सायंटिस्ट जरी असला ना कोण, पण तो सायंटिस्ट येऊन पॉलिटिकल हे आयडिओलॉजीज लाईक त्याचे पॉलिटिकल व्ह्यूज देऊ नाही शकत.
आता आपला राज ठाकरेवर कसा विषय झाला, तसंच राज ठाकरे मराठी भाषेला इतकं प्रोत्साहन देतात. पण मी मी जसं बघतो, माझ्या मतेनुसार आपले आई-बाबा स्वतःच्या मुलाला इंग्रजी शिकवायला जास्त प्रोत्साहित करतात, ज्यामुळे आपली मराठी खूप मागे पडते. एवढ्या एवढी मागे पडते की अक्षरशः आता जी आय एसची शाळा आहे इकडची, पोर्तुगीज चर्चच्या इकडची, तिकडे मी जवळच राहतो. तर तिकडच्या शाळेतली जी मुलं आहेत एवढी कमी झाली आहेत. मी आठवीत असताना ती पूर्ण शाळा भरायची आणि आता मी जेव्हा कॉलेजमध्ये येत असतो, मोजून सहा ते सात मुलं आतमध्ये जातात.
ओके. मी
आणि असं पण नाही की टायमिंग चुकतोय की मुलं लवकर येत आहेत, नाही, टायमिंग तोच आहे सकाळचा, मुलं जे शाळेत जातात तेव्हा. म्हणजे त्यामुळे पालकांचं जे डिसिजन आहे की मुलांना इंग्रजीत शिकवायचं, तर इंग्रजी नंतर पण शिकू शकतात मुलं, असं नाही. आम्ही पण लहानपणापासून मराठीच बोलत आलो, पण नंतर आम्हाला पण इंग्रजी आता येतं. पण त्यांचं कसं आहे की आधीपासून इंग्रजी आणि मराठीकडे लक्ष नाही दिलं तरी चालतं, पण ते मराठीकडे लक्ष नाही दिलं तर मातृभाषा आपली जाईल महाराष्ट्राची.
म्हणजे मातृभाषा आपली ही जपली गेली पाहिजे. तुमचं करिअर हे तुमच्या कुठल्याही भाषेवर डिपेंड नसतं. तुमच्या स्किलवरती, तुमच्या टॅलेंटवर डिपेंड असतं. तुम्ही कुठल्याही भाषेतून शिक्षण घ्या, पण जर का तुमच्यामध्ये जिद्द असेल ते स्वप्न पूर्ण करायची, तर तुम्ही नक्कीच होऊ शकता. मी ह्याविषयीच एक प्रश्न विचारेन की नायक मूव्ही सगळ्यांनी बघितला होता. अनिल कपूरला एक दिवसाचा चान्स मिळाला होता सत्ता चालवण्याचा. तसा जर का संधी, तसा चान्स जर का तुम्हाला मिळाला, तर तुम्ही काय बदल कराल जे तुम्हाला वाटतात की आज ते बदल होणे गरजेचे आहे? कोण सांगेल उत्तर?
महाराष्ट्रामध्ये जे मराठी शाळा बंद होत आहेत त्यांच्यासाठी जर काही डोनेशन देता येतील किंवा समाजाला प्रोत्साहित करता येईल की मराठीतून तुम्ही घ्या, मुलांना शिकवा, किंवा सेमी इंग्लिश ते पण एक वेळ चालेल. आम्ही पण सेमी इंग्लिशमधली मुलं, पण मग कसं होतं की पूर्ण इंग्लिश गेलं की मुलांना काहीच कळत नाही. अक्षरशः फुलांची आणि प्राण्यांची नावं पण त्यांना इंग्लिशमध्ये घ्यायला लागतात. ते थोडं लाजिरवाणीक पण वाटतं आपल्याला मराठी माणूस म्हणून.
म्हणजे आपण तू म्हणशील की तू मराठीसाठी बदल करशील. पण मी एक सांगेन सगळ्यांना की आपण सुद्धा आपली मराठी मातृभाषा वाचवू शकतो. आपण सुद्धा टॅक्सीमध्ये पैसे देताना भैया कितना हुआ हे न विचारता, तो हिंदी बोलणारा असू दे, आपण आपलं मराठीतून विचारलं पाहिजे. तुम्ही डॉमिनोज, मॅकडॉनल्ड्स, पिझ्झामध्ये जरी गेला तर इंग्लिश न फाडता आपण आपल्या मराठी भाषेमध्ये त्यांच्याशी बोललं गेलं पाहिजे. जसं की इतर राज ठाकरे सुद्धा म्हणतात की इतर देशांमध्ये जर गेल्यानंतर ते लोक त्यांची भाषा वापरतात, त्यांची मातृभाषा पूर्णपणे त्याच्यामध्ये त्यांची बोली भाषा ती असते. त्याच प्रकारे आपण सुद्धा आपली मातृभाषा, राष्ट्रभाषा ही जपली गेली पाहिजे. अजून कोण सांगेल, जर का तुम्हाला नायक सारखी संधी मिळाली एक दिवसासाठी सत्ता चालवण्याची, तर तुम्ही काय बदल कराल?
गव्हर्नमेंट स्कूल्सवरती आहे ना, मी ह्याच्या फंडिंग जास्त म्हणजे इन्व्हेस्टमेंट जास्त करणार. म्हणजे जे राज राज्य राज्यातून जे पैसे ने पैसे भेटतात किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटपासून जे पैसे येतात ना, तर मी जास्त करून गव्हर्नमेंट स्कूलवरती फोकस देणार. कारण की आता कसं झालंय माहिती आहे, एज्युकेशनचं ना पूर्ण पूर्ण मार्केट झालंय. लो स्टुडंट्स आहेत ना, स्टुडंट्स किंवा पालक म्हणणार ना, तर मग ते फक्त आणि फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी ॲडमिशनसाठी एकदम ऑब्सेस्ड असतात. कारण की तिथं एज्युकेशन टॉप क्लास आहे, तिथं फीज कमी आहे, लाईक अफोर्डेबल आहे. परत अ, सु सुविधा आहेत सगळे ना, तिथं कशाचे प्रॉब्लेम्स होत आहेत फीसचे ना कशाचे काय, लाईक एकदम सिम्पल अँड क्लिअर कट आहे. पण तिथंच आपण जर बघणार गव्हर्नमेंट स्कूल्स एकदम कॉन्ट्रास्ट, म्हणजे जे कॉल गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये जे काय आता मी जे काही बोललो मुद्दे, त्याचं एकदम ऑपोजिट आहे.
पण मी सॉरी टू इंटरप्ट तुला करेन आणि मी म्हणेन की I think ह्याच्यामध्ये सरकारपेक्षा आपण एक अ, सुजाण नागरिक म्हणून आपण विचार केला पाहिजे. कारण आजकाल गव्हर्नमेंट स्कूल्स, गव्हर्नमेंट कॉलेजेस खूप डेव्हलप होत आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर त्यांच्यामध्ये चेंजेस होतोय. पण बीइंग अ पॅरेंट्स कुठेतरी सी बी एस ई किंवा अ, इंटरनॅशनल बोर्डकडे वळतायत. वेगवेगळ्या त्या शाखांमध्ये ते जातायत आणि मराठी शाखेमध्ये पाठवत नाहीये, कारण हा त्यांचा पर्सनल चॉईस आहे, त्यांच्या एज्युकेशननुसार किंवा त्यांना जे काही अनुभव आले असतील त्याच्यानुसार. सो हा मुद्दा माझ्या मते सुजाण नागरिकासाठी असेल की त्यांनी हा विचार करावा की त्यांना कुठल्या शाखेमध्ये त्यांच्या मुलांना पुढे करायचंय. पण काय बदल एज्युकेशनसाठी तुमच्यासाठी काय बदल वाटेल असा करावा असा?
सध्या तर आता हे एन ई पी कायदा लागू झालाय. Might most of the students might know about that. So N E P N E पीनी fully change केलंय. जे अगोदरपर्यंत एज्युकेशन सिस्टम होती ना आपली, ती फुल्ली चेंज झाली. कारण की आता अगोदरसारखं नाही की फक्त आणि फक्त रक रट्टा मारायचा आहे, रट्टा मारायचा, अभ्यास करायचा आहे, बस, असाइनमेंट सबमिट करायचे, मार्क भेटतील. सो तर मग तसं नाही राहिलंय की अभ्यास अभ्यासासोबत प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल स्किल्स जे कामाविषयी, लाईक आपण जी फील्ड चूज करतोय आपण, त्या फील्डच्या सोबत आपल्याला काही कोर्सेस दिलेले आहेत. ते तर मग त्याच्यामुळं आपली खूप मदत होतीये.
जे रिझर्वेशन वाईज असतं, आता बघा, जनरल कॅटेगरीचा <clears throat> मुलगा किंवा मुलगी असेल तर त्याला एटी फाय पर्सेंट मॅन्डेटरी आहेत आणि त्याची फी असणार दीड लाख रुपये. तो जर एस सी एस टी कॅटेगरीचा असेल, मी कॅटेगरी वाईज कुठे काय हे करत नाही, बोलत नाही आहे, पण असेल तर त्याला thirty five forty percent admission मिळतं आणि फी त्याची खूप नॉमिनल असते, पाच दहा हजार रुपये. मग हा गॅप का?
म्हणजे कुठेही अ, त्या कॅटेगरीवरती न ठेवता पर्सेंटेज.
हां, कॅटेगरी वाईज तुमच्या बुद्धिमत्तेवरती आणि अ, तुमच्याकडे काय काय स्किल्स आहेत आणि नॉलेज बेसिसवरती तुम्हाला ॲडमिशन दिलं पाहिजे.
म्हणजे तुझं म्हणणं आहे की कुठलीही कॅटेगरी न ठेवता पर्सेंटेजवरती मिळालं पाहिजे. खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांशी बोलून आणि खूप आवडलं मला. तुला अजून काही मुद्दा मांडायचा आहे?
माझ्यानुसार मी मागच्याच्या मागच्या दोन वर्षाआधी M S C I T दिली आणि त्यानंतर मला जेव्हा सीट लागली, ते कुठलं तरी बोली बोरिवलीचं कॉलेज होतं, पण तिथे जाऊन पण जरा मला सीट लागली असेल तर तुम्ही माझ्याकडून डोनेशन का घेता, हे पण मला विचारायचं होतं. कारण की सीट लागल्यानंतर मी पण जनरल क्लासमधला आहे, पण सीट लागली आहे माझ्या म्हणतो ना माझ्या मेहनतीवरती मला सीट लागली, पण तरी त्याच्यावरून पण तुम्हाला जे सीट तुम्हाला ती कन्फर्म करायची असेल तर त्याच्यावर ते डोनेशन मागतात, त्याच्यावर त्यांची जी मंथली किंवा ॲन्युअली फी असते ती पण भरायची, तर हे का असं?
म्हणजे डोनेशन ही जी प्रक्रिया आहे हे कुठेही नाही झालं पाहिजे एज्युकेशनमध्ये. तुमच्या सगळ्यांशी बोलण्यातून मला हे मुद्दे कळालेत की पहिले म्हणजे तुम्ही हॅपी आहात की आता जे काही राजकारण चालू आहे त्याच्यावरती, आणि जेव्हा तुम्ही जाणार असाल वोटिंगसाठी तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये एक असेल की तो नेता एज्युकेटेड असावा, तो कुठलेही जातीभेद धर्मभेद मानणारा नसावा आणि ग्राउंड लेवल ग्राउंड लेवलमध्ये येऊन त्यांच्यासाठी काम करणारा असावा आणि एज्युकेशनमध्ये मराठीसाठी जास्तीत जास्त प्रोत्साहन I think सगळ्या एक नागरिकाने हे विचार केला पाहिजे आणि डोनेशन ही जी पद्धत आहे ही बंद झाली पाहिजे. सो सगळीजण वोट करणार आहेत. कुठलंही वोट असो, तुमच्या विचाराने असो, इन्फ्लुएन्स होणार नाही आहेत. कारण घरामध्ये सुद्धा खूप वेळेला असं असतं की आईचं एक मत असतं, वडिलांचं एक मत असतं, घराण्यामध्ये आपले दादा वगैरे काका असतात आणि अ, काही जणांचे वेगवेगळे पक्ष असतात. पण तुम्ही तुमच्या डोक्याने तुम्हाला जो वाटेल त्या सुजाण नागरिक म्हणून तुम्ही वोट करणार आहात. Thank you. खूप छान वाटलं या सगळ्यांशी बोलून आणि यांची मतं ऐकून. I think ह्यांची ही जी मतं आहेत आणि यांचे मुद्दे आहे हे नक्की सरकारपर्यंत पोहोचतील. हा ही मुलाखत नक्की सरकारला सुद्धा आवडेल की आजचे हे युवा पिढी जी आहे ती हॅपी सुद्धा आहे आताच्या ह्या सरकारबद्दल, पण त्यांचे काही विषय सुद्धा आहेत जे आज आपण मांडलेत. ते भेटूया अशाच मुलाखतीसोबत. तोपर्यंत मी माधवी वाडकर, NavaRashtra मुंबई, कॅमेरामॅन संकेत सोबत.